उपोषणात चौथा दिवस आहे. उपोषणकर्त्याची तब्येत खालावली केरे साहेबाची. काय सांगणार याच्या माध्यमातून?
खरंच गोष्ट आहे तशी. डॉक्टरांच्या तपासण्यानुसार कालच त्यांचा बी बराचसा लो झाला होता, शुगर लो झाली होती. आता तर काल आता तपासणीनंतर 24 घंटे झाले, आतापर्यंत कुठलाही डॉक्टर या ठिकाणी आलेला नाही. म्हणजे प्रशासन गंभीर नाही आहे का? प्रशासनाला जाग येणार नाही आहे का? पोलीस प्रशासनाचं काम आहे की त्यांनी स्वतः दखल घ्यावी. त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा कळवलं पाहिजे होतं, त्यांनी कळवलेलं नाही. अशा प्रशासनाचा जाहीर निषेध या ठिकाणी मी करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, एक वेगळ्या प्रकारचं अभिनव असं आंदोलन आम्ही करत आहोत, जे आतापर्यंत महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये कधीही झालेलं नाही. आतापर्यंत जेवढे काही आंदोलनं झालेली आहे त्याच्यामध्ये फक्त डिमांड्स ठेवल्या गेल्या, म्हणजे तुमच्या फक्त मागण्या मांडल्या गेल्या. परंतु आम्ही या ठिकाणी डिमांड्स ठेवत असताना आम्ही त्याला पर्यायसुद्धा उपलब्ध करून दिलेले आहे. आणि त्याचं एवढं मोठं प्रेझेंटेशन, म्हणजे आम्ही एवढं जबरदस्त या ठिकाणी हे केलेलं आहे बॅनरद्वारे, की एक सर्वसामान्य नागरिकसुद्धा त्याला सहज वाचून समजून घेऊ शकतो. मग एक सर्वसामान्य नागरिक जर ह्या सगळ्या गोष्टीतून समजून घेऊ शकतो, आरक्षण कसं मिळणार आहे, बाकीच्या मागण्या कशा मान्य होणार आहे, सर्व सर्व प्रेझेंटेशन आम्ही इथं मांडलेलं आहे. मग एक साधा प्रश्न मला पडतो की राज्य सरकारकडे तर एवढी मोठी लिगल टीम आहे, मग ते समजून घेऊ शकत नाही? अजूनही राज्य सरकार मला कळायला मार्ग नाही आहे की याकडं दुर्लक्ष का करताय. याचा अर्थ राज्य सरकारची नियत साफ नाही आहे, राजकीय इच्छाशक्ती त्यांची नाही आहे. आतापर्यंत त्यांनी कोर्ट कचेऱ्यांमध्ये जवळजवळ 350 करोड रुपये खर्च केले. मी पुन्हा रिपीट करतो, 350 करोड. असा कोणत्या गोष्टीसाठी न्याय निवाडा करत असताना 350 करोड राज्य शासनाला लागले? सरकार कोणाचं असो द्या, अगोदरचं सरकार असू द्या, नंतर उद्धव ठाकरे सरकार असू द्या, नंतर एकनाथ शिंदेचं असू द्या किंवा आता देवेंद्रजींचं सरकार असू द्या, या सर्वांच्या काळामध्ये 350 करोड रुपये लागले. 350 करोड रुपये नेमके दिले कुठं? आणि त्या 350 करोडमुळं मराठा समाजाला आरक्षण मिळालं का? किंवा एक तरी केस व्यवस्थितरित्या हँडल करता आली का? किंवा ते तिचं मांडणी करता आली का? 16% अगोदर आरक्षण दिलं होतं, सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर ते 13 टक्क्यावर आलं. याचा अर्थ काय झाला? खऱ्या अर्थानं कोणीही कायद्याचा अभ्यास केलेला नाही, घटनेचा अभ्यास केलेला नाही, त्यामुळं हे सगळे दिवस आम्हाला आहे. म्हणून आम्ही वारंवार सांगतो, या देशामध्ये एक घटना आहे, राज्यघटना आहे आणि त्या राज्यघटनेला अनुसरून कायदे आहेत. त्या कायद्याचा जर अभ्यास व्यवस्थितरित्या केला असता तर आम्हाला हे प्रेझेंटेशन मांडायची गरज नव्हती. आजही आमची जाहीर आवाहन आहे की इथं सगळं काही मांडणी आम्ही व्यवस्थित त्या त्या काळातले परिपत्रक आहेत, कशा कशा कोणत्या कोणत्या जातीला डायरेक्ट एका परिपत्रकावर आरक्षण मिळालं, मग त्यांना एका परिपत्रकावर जर मिळू शकतं, आमचा तर संपूर्ण राज्याचं सर्वेक्षण केलेलं आहे गायकवाड कमिटीनं, सन्माननीय गायकवाड साहेब यांच्या राज्य मागासवर्गीय आयोगानं. मग एवढे सगळे पुरावे उपलब्ध असताना तरीही आम्ही आरक्षणास अपात्र ठरतो, हे कारणच मला कळायला मार्ग नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, राजकीय इच्छाशक्ती नाही आहे. अजून काही राज्य सरकारने लक्ष घालावं. आमच्याकडे एवढे काही पुरावे आहेत की राज्य सरकार 100% आरक्षण देऊ शकते.
बरं, आपल्या शहरातले जे लोकप्रतिनिधी त्यांनी इथं उपोषण स्थळावर भेट दिलेली आहे.
कोणीही लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेले नाही. सगळ्यात मोठी शोकांतिका अशी आहे की आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सुदैवानं म्हणा की दुर्दैवानं म्हणा, ते या राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आहेत. मग सामाजिक न्यायमंत्र्यांनी आणि पालकमंत्री या नात्याने त्यांनी या ठिकाणी येऊन आज शहरात आहेत, दिवसभर सगळ्यांचे सत्कार समारंभ स्वीकारत फिरत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे सत्कार होत आहेत. हे 5 मिनिटं ते इथे येऊ शकले नसते. मग संजय शिरसाटांना नेमकं असं जमलं काय? हां, पण संजय शिरसाट साहेबांना एका ठिकाणी वेळ मात्र नक्कीच आहे. कुठं? तो म्हणजे संजय राऊतला तिकून बडबड केली तर तेव्हा मात्र कॅमेरेसमोर येऊन संजय राऊतला उत्तर द्यायला त्यांना बरोबर वेळ आहे. पण इथं एक माणूस आम्हाला मरणाच्या दारात ह्याच्यामध्ये असता मरणासन्न अवस्थेमध्ये पडलेला आहे, बीपी लो झाला आहे, शुगर लो झाला आहे आणि साधी त्यांची काळजी घ्यावी वाटत नाही पालकमंत्री या नात्यानं आणि सामाजिक न्यायमंत्री या नात्यानं. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे आणि अशा गोष्टींचा भयंकर राग आमच्या मनामध्ये आहे आणि तो राग लवकरच उफाळून येईल एवढं मात्र लक्षात ठेवा.
याच माध्यमातून तुम्ही मुख्यमंत्र्याला काय संदेश देणार आहे उपोषण स्थळावरून?
सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला मराठा समाजाचा राग आहे का, हा माझा प्रश्न आहे. जर तुम्हाला मराठा समाजाचा राग नसेल, आम्ही राग आहे असं गृहीत धरलेलं नाही, जर तुम्हाला राग नसेल तर निश्चितच तुम्ही आमचं ऐकाल आणि ह्या सगळ्या कॅश लॉ तुमच्या लिगल टीमकडून तपासून घ्याल आणि आमच्या पदरात आरक्षण टाकाल अशी आम्हाला शाश्वती आहे. हां, परंतु यत कदाचित तुमच्या मनामध्ये किंतु परंतु असेल आणि मराठा समाजाबद्दलची भावना ही द्वेषानं रहित असेल तर मग सांगता येत नाही काय करतील. तर माझी पुन्हा एकदा विनंती असणार आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना की कृपया मराठा समाजाला एका वेगळ्या अँगलनं बघण्याची आज गरज आहे आणि तुम्ही ते बघाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
काय सांगणार, चौथा दिवस निघलेला आहे आंदोलनाचा आणि उपोषणकर्त्याची तब्येत खालवली असं स्पष्ट चित्र दिसतंय, पण अद्यापही सरकारने याची दखल घेतली नाही असं दिसतंय. काय सांगणार?
जास्त काही न बोलता मी एवढंच सांगेल की आज आमचे रमेश केरे पाटील म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी अनेक आंदोलनं केलेले आहेत. अनेक वर्षापासून या चळवळीत आम्ही लोक काम करत आहोत. पण हा माणूस आज 4 दिवसांपासून इथे बसलेला आहे, त्यांचं बीपी लो झालेला आहे. आणि आत्ताच काळे पाटलाने सांगितलं की इथले जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि ते सामाजिक न्यायमंत्री आहेत, म्हणजे सामाजिक न्यायमंत्री याचा अर्थच त्यांना कळतो की नाही हेच मला समजत नाही आहे. आता सामाजिक न्यायमंत्र्याने इथं दिवसभर फिरत असताना या ठिकाणी 5 मिनटंसुद्धा येण्याची तसदी घेत नाही, म्हणजे काय म्हणायचं यांना? म्हणजे त्यांना त्या सामाजिक न्यायमंत्री त्यांच्या खात्याचा अर्थ कळत नाही की त्यांना मराठा समाजाबद्दल द्वेष आहे.
हेच मला कळत नाही आहे. माझं तुमच्या माध्यमातून सांगणं आहे की सामाजिक न्यायमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी. बरं, इथे नुसतं उपोषण म्हणजे करायचं म्हणून करत नाही आहेत, तर इथे पर्याय सर्व उपलब्ध करून दिलेले आहेत की कसं केलं तर कसं होऊ शकतं.
बरं, हाक्याच्या अंतरावर त्यांचं ऑफिस आहे, 2 मिनिटात 3 मिनिटात त्यांच्या कार्यालयावर जाऊ शकतो, तरी पण ते येत नाही.
या बाबतीत फक्त शेम एवढंच म्हणता येईल, अहो यांना लाजा वाटल्या पाहिजेत. हाकेच्या अंतरावर ऑफिस असताना सुद्धा हे लोक इथपर्यंत येऊ शकत नाहीत. म्हणजे याच्यातून फक्त एकच दोनच गोष्टी सिद्ध होतात. मी अगोदरही सांगितलं, एक तर यांना त्यांच्या खात्याचा अर्थ कळत नाही. सामाजिक न्याय म्हणजे कदाचित म्हणजे त्या बाबासाहेबांनी सांगितलेल्या गोष्टी यांना जे बाबासाहेबांच्या माध्यमातून त्या संविधानाच्या माध्यमातून जे अधिकार मिळालेले आहेत त्या अधिकारांचा अर्थच कळतोय की नाही हेच मला समजत नाही. किंवा दुसरी गोष्ट एकच असू शकते की मराठा समाजाबद्दल यांच्यामध्ये मनामध्ये प्रचंड द्वेष आहे. एवढ्या दोन गोष्टी होऊ शकतात असं मला म्हणायचं. कारण हाकेच्या अंतरावर ऑफिस असताना शहरामध्ये ते फिरत आहेत, सत्कार घेत आहेत, विविध ठिकाणी भेटी देत आहेत, पण मराठा आरक्षणाचं इथं उपोषण चालू आहे, उपोषणकर्त्याची तब्येत खालावलेली आहे, तरीसुद्धा त्यांना वेळ नाही आहे.
काही मराठा कार्यकर्ते त्यांच्यासोबतच फिरतात, त्यांना काय सांगणार तुम्ही?
आता हे बघा,
दिवस आंदोलनाचा आणि लोकप्रतिनिधी पण इथं भेट दिलेली नाही क्रांती चौकवर, याच माध्यमातून काय सांगणार आपण?
खरं तर सर्वप्रथम मी रमेश केरे पाटील जे उपोषणाला बसले, त्यांची तब्येत ज्यावेळेस आता भेट दिल्यानंतर कळतंय की तब्येत फार प्रचंड खालवली आहे. या छत्रपती संभाजीनगरमध्ये याच क्रांती चौकातून मराठा क्रांतीची सुरुवात झाली होती, परंतु या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला याचा विसर पडला आहे की ज्या जिल्ह्याने क्रांती केली होती, ज्या क्रांतीच्या भरोश्यावर ते आज सत्तेत जाऊन बसलेत, त्यांना त्याचा विसर पडलेला आहे. त्यांचा मी जाहीर निषेध करतो छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांचा, की मराठा समाजाचा एक नेता, एक उमदा नेता या ठिकाणी 4 दिवस उपोषणाला बसला आहे, समाजाच्या विविध मागण्या घेऊन बसला आहे आणि नुसत्या मागण्याच नाही तर अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी मागण्या घेऊन बसला आहे. सरळ सरळ चर्चेचं आव्हान आम्ही सरकारला केलं आहे. सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी आणि सामाजिक न्याय मंत्री म्हणून त्यांनी या ठिकाणी भेट देऊन तात्काळ रमेश केरे पाटील यांच्या उपोषणाच्या अनुषंगाने चर्चा करून सरकारला निर्णय घेण्यास भाग पाडलं पाहिजे होतं.
याच माध्यमातून महाराष्ट्रभर आंदोलन झालेले आहे आरक्षणासंदर्भामध्ये. तुमच्यासारखी युवकांनी चळवळ चालू केलेली आहे, प्रत्येक गावामध्ये युवकांनी असं आंदोलनासाठी भरपूर मदत केलेली आहे, रस्त्यावर उतरून आंदोलन केलेले आहे. याच माध्यमातून युवकांना काय संदेश देणार आपण?
महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजातील जे युवक आहे त्यांना आम्ही सर्वप्रथम आव्हान केलं आहे की मराठा समाजाचा आरक्षण लढा हा गेल्या 30-40 वर्षापासूनचा आहे. 1990 पासून मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आपण सांगतोय की मराठा समाजाचा सरसकट जोपर्यंत ओबीसी समावेश होत नाही तोपर्यंत मराठा समाजाला शाश्वत असं आरक्षण मिळू शकत नाही. मग ते सरकार आघाडीचा असो किंवा महायुतीचा असो, या दोन्ही सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचं नाटक केलेलं आहे, पण ते आरक्षण कोर्टात टिकत नाहीत, सुप्रीम कोर्टात टिकत नाहीत, बॉम्बे हायकोर्टात ते जजमेंटला जातं आणि त्या ठिकाणी निकाल दिला जातो की मराठा समाजाला आरक्षण कायम आहेत, पण आरक्षणाची टक्केवारी कमी होती. मग कोणत्या निकषाच्या आधारावर तुम्ही आरक्षण दिलंय? आणि भारतीय संविधान एकीकडे ज्यावेळेस सांगतं कलम 16 नुसार की मराठा समाजाचा 40व्या कलमानुसार, 340व्या कलमानुसार समाविष्ट केलेला आहे आरक्षणामध्ये ओबीसीमध्ये, मग मराठा समाज मराठवाड्यातलाच का आरक्षणात येत नाही?
हा ज्यावेळेस आम्ही जनजागृती करत असतो त्यावेळेस युवकांना आम्ही सांगतो की आरक्षण हा आता कायदेशीर बाब झाली आहे, त्याला रस्त्यावर उतरून जे काही आंदोलन करायचं होतं त्याच्यामध्ये अनेक आपले जीव गेले आहेत, अनेक हजारो तरुणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. त्याच्यामुळे आम्ही मराठा समाजाच्या तरुणांना सांगतोय की तुम्ही तुमचं शैक्षणिक काम करत राहा, जे आंदोलन करतायत ते रस्त्यावरचं काम करत राहतील.
आपलं नाव?
योगेश शेळके दामोदर.